राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता कांदा दरामध्ये लवकरच होणार उदाहरणार्थ मित्रांनो बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज क्विंटल क्विंटल या या ठिकाणी ठिकाणी कमीत कमी दर रुपये जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल तर मित्रांनी होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या युट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील